आज आपण पाहणार आहोत टिफिनसाठी व प्रवासात सात ते आठ दिवस टिकणारी भेंडीची भाजी. आपण याच्यात एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, त्याच्यामुळे ही भाजी खूप छान होते. नमस्कार, मी सीमा, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत एक सिक्रेट मसाला घालून भेंडीची भाजी. त्यासाठी बघा इथं मी फ्रेश भेंडी घेतलेले आहेत. भेंडी मी धुवून पुसून स्वच्छ केलेले आहेत. बघा आपण भेंडी फ्रेशच घ्यायची, ताजी, त्याच्यामुळे भाजी पण खूप छान होते. आणि तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी भाजी बनवायची असेल, जास्त गडबड वगैरे असेल तर काय करायचं, भेंडी आस आदल्या दिवशी धुवून पुसून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवायची. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी भाजी करायला पटकन भेंडी घेता येते. भा भेंडी आपल्याला बिलकुलसुद्धा ओली ठेवायची नाही, भेंडी एकदम कोरडी करून घ्यायची. कारण भेंडी जर ओली राहिली ना तर भाजी चिकट होते. त्याच्यामुळं भेंडी आपण सुक्या कापडाने पुसून ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. बघा भेंडी आपण तीन प्रकारे चिरू शकतो. आपण नेहमी गोल कापतो तशी उभीसुद्धा आपण पातळ स्लाइस करू शकतो. आणि मी ह्या प्रकारे कट केलेले आहे बघा, क्रॉसमध्ये अशी तिरकी तिरकी. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे भेंडी कापू शकता, तुम्हाला आवडती तशी. आणि लांब जर पातळ आपण कापली ना भेंडी तर ती एकदम कुरकुरीत आणि छान होते, पण ती पोळीवर खाता येत नाही. तर बघा आता मसाला बनवण्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत थोडे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि त्याची सगळी सालं काढून टाकायची. बघा शेंगदाणे आपण याच्यात घातलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यात आता आपल्याला थोडा लसूण खोबरं घालायचं आहे. खोबरं इथं मी दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं खिसून घ्यायचं आहे आपल्याला, ते आपल्याला भाजायचं नाही. त्याच्यानंतर मी इथं अर्धी गड्डी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूणसुद्धा आपल्याला इथं प्रमाणातच घालायचं आहे. अद्रक इथं अर्धा इंच घेतलेलं आहे. अद्रक आपण बारीक पातळ असं कापून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपल्याला याच्यात एक चमचा जिरे घालायचे आहेत. एक चमचा आपल्याला इथं बडीशेप घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं मी बघा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर कोणता दुसरा घरगुती मसाला वगैरे घालायचा असला तरी तुम्ही घालू शकता. साठवणीचा वगैरे मसाला असतो तो वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात बिलकुलसुद्धा पाणी घालायचं नाही आहे. बघा ह्या प्रकारे असा मसाला आपण बनवून घ्यायचा आहे. मसाला एकदम कोरडा होतो, अजिबात चिकट वगैरे काय होत नाही.
हा मसाला तुम्ही इतर भाज्यांसाठी सुद्धा सात ते आठ दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. ह्याच्यामुळे दुसऱ्यासुद्धा भाज्या खूप छान होत्यात बघा, एकदम चविष्ट होत्यात, कारण हा मसाला खूप छान आहे. आता आपण भाजी फोडणी द्यायची तयारी करूया. तर बघा इथं काय केलंय, पहिल्यांदा आपल्याला भाजी फोडणी द्यायच्या आधी भेंडी सगळी तळून घ्यायची आहे. कडक तेल करत ठेवलं होतं मी कढईत आणि कडक तेलातच आपल्याला भेंडी घालायची आहे आणि थोडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे भेंडी. जास्त पण एकदम कुरकुरीत होणी होईल अशी नाही फ्राय करायची आहे, थोडी सॉफ्ट राहून द्यायची. तर तुम्हाला जर भेंडी अशी तळून घ्यायची नसेल ना तर तुम्ही थोडं तेल टाकूनसुद्धा दोन तीन मिनटं भाजू शकता. दोन तीन मिनटं परतली ना तरीसुद्धा चिकटपणा जातो. त्यासाठी आपण इथं भेंडी तळून घेत आहोत की जेणेकरून बिलकुलसुद्धा चिकटपणा राहू नये आणि प्रवासात सात ते आठ दिवस एकदम व्यवस्थित टिकते ही भेंडी आणि होतीसुद्धा खूप छान टिफिनलासुद्धा. आणि ज्यांना आवडत नाही ना भेंडी ते सुद्धा आवडीने खातील, कारण हा मसाला एकदम छान आहे. तर बघा अशा प्रकारे आपण भेंडी इथं तळून घेतलेली आहे. जास्त कुरकुरीतसुद्धा तळलेली नाही, आपण सॉफ्ट ठेवलेली आहे. आता कढईतलं तेल सगळं मी इथं काढून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच तेल ठेवायचं. आता तेल कडक आहे त्याच्यातच जिरे घालायचे आणि जिरे थोडे कलर चेंज झाला की त्याच्यात आपण बनवलेला हा मसाला घालायचा आणि दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची आच एकदम कमी करायची आहे, कारण आपण याच्यात जे खोबरं घातलं होतं ना ते सुद्धा आपण परतून घेतलेलं नव्हतं आणि लसूण आणि अद्रक ते सुद्धा आपण परतून घेतलेलं नव्हतं. त्याच्यामुळे आपण इथं दोन ते तीन मिनटं मसाला छान परतून घ्यायचा बघा. आता बघा कढईला बिलकुल सुद्धा मसाला चिकटलेला नाहीये आणि मसाला सुद्धा छान भाजला गेला, सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता त्याच्यावर ही भेंडी घालायची आणि भेंडी चांगली परतून घ्यायची सगळ्या मसाल्यात. सगळी भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची बघा. नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन मिनटं भेंडी एकदम मंद गॅसवर झाकून ठेवायची आहे. हा मसाला तुम्ही कोणत्याही भाज्यांसाठी वापरू शकता. ही भेंडी खूप छान होते आणि ही रेसिपी तुम्ही बघा आणि आवडीने बनवा. तर बघा आता आपल्याला याच्यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे. मस्तपैकी अशी चटपटीत चव येण्यासाठी लिंबू पिळा किंवा तुम्ही याच्यात आमचूर पावडर वगैरे घातली तरी चालेल किंवा दुसरा कोणता मसाला चटपटीत असा घातला तरीसुद्धा चालेल. भेंडी एकदम छान होते बघा. तर इथं मी थोडा लिंबाचा रस पिळला आहे, त्याच्यामुळे भेंडी एकदम छान झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपण टिफिनसाठी आणि प्रवासासाठी भेंडी बनवू शकतो. एकदम छान होते, मसाला पण खूप छान बनवलेला आहे. तुम्हीही बनवा आणि लाईक सबस्क्राईब करा.